बाळंतपणाचा खर्च माहेरील लोकांनी दिला नाही म्हणत तसेच चारित्र्यावर संशय घेऊन पती, सासू सासऱ्याने विवाहितेचा गळा आवळून खून केला. पंढरपूर तालुक्यातील करोळ येथे सोमवारी ही घटना घडली. खून केल्यानंतर सदर विवाहितेने आत्महत्या केल्याचा बनाव रचण्यात आला होता. करोळे तालुका पंढरपूर येथील मायक्का उर्फ माया विष्णू शिंगाडे असे खून झालेल्या विवाहितेचे नाव आहे. एकोणीस जानेवारी रोजी पहाटे साडेपाच वाजता विष्णू हरिदास शिंगाडे व त्याची आई मंगलाबाई शिंगाडे राहणार करोळे हे दोघे विष्णू याची पत्नी मायक्का उर्फ माया वय तेवीस हिने घराजवळील झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत मिळून आल्याचे सांगून तिला उपजिल्हा रुग्णालय अकलूज येथे उपचारासाठी नेले होते. वैद्यकीय अधिकारी यांनी तपासणी करून ती उपचारापूर्वीच मृत झाली असल्याची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी महिलेच्या मृतदेहाची पाहणी केल्यावर तिच्या गळ्यावर गळफास घेतल्याचे व्रण दिसत होते, परंतु चेहऱ्यावर मारहाणीच्याही जखमा दिसत होत्या. त्यामुळे पती व सासूकडे केलेल्या अधिक तपासात त्या दोघांच्या बोलण्यात तफावत जाणवली. त्यामुळे संशय बळावल्याने त्या दोघांकडे सखोल तपास करत मयत महिलेची वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून उत्तरीय तपासणी केली असता तिचा मृत्यू हा गळा दाबून झाल्याचे निष्पन्न झाले. तपासांती पती, सासू व सासरे यांनीच तिचा गळा दाबून खून करून आत्महत्येचा बनाव केल्याचे उघड झाले. त्याआधीही मृत महिलेचा सासरकडील लोकांकडून तिच्या बाळंतपणाचा खर्च माहेराकडील लोकांनी दिला नाही म्हणून व चारित्र्याच्या संशयावरून शारीरिक व मानसिक छळ सुरू होता. तिला माहेरी जाऊ देत नव्हते. माहेरच्या व्यक्तीला बोलूही दिले जात नव्हते. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश लंगुटे, पोलीस कर्मचारी अरुण राजकर यांच्या पथकाने पार पाडली आहे.